या.
1.11.
नमस्कार मित्रांनो, तुम्हाला 1 जून रोजीचा चाळीसगावचा बैल बाजार दाखवतोय. तुम्हाला एक भाग अगोदर दाखवलेला आहे, हा भाग 2 आहे. तर अन्वर शेठ यांच्या दावणीवर एक जबरदस्त सौदा झालेला आहे मित्रांनो, फुल पब्लिक सौदा आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मग तुम्हाला लाईव्ह सौदा दाखवतो.
आम्ही नेमकं बोललो, तुम्ही बोला.
तुम्ही किती कमी मागा, माझा व्यवसाय, मला काही राग नाही. आणि मी किती सांगितलं त्याच्यात काही नाही. तुमची अपेक्षा आहे मालाचं मोल होणार आहे. तुमची अपेक्षा आहे तितक्या रुपयाला मागा, तुम्हाला वासरं देणार. माझ्या नावावर येले ना वापस नाही. मी बी कमी नाही सांगितले, तुम्ही कमी नाही मागितले, मी कमी सांगितले नाही. बरं 1.45 ला असू द्या. सर्वांची अपेक्षा असतं कमी मध्ये भेटायला पाहिजे. माझी बी अपेक्षा जास्त मध्ये विकायला पाहिजे. ठेप्यावर बोला, गिरायकाला वापस नाही.
ठेपेवरचे
मामाला म्हणत आहे,
बर किती रुपयाला घेता?
मामाला आता मला तो आपल्या अर्धा पडा, आपल्या अर्धा पडा.
सांगितलं, काय सांगायचं आम्ही ऐकलं.
85 ऐकले दादा, 85,000ला मागितले.
बरोबर
85ला मागताय का?
मी त्यांना 1.45 सांगितले,
बरोबर.
बरोबर.
पण डायरेक्ट अजून 10,000 डिस्काउंट 1.35 ला. असंच खेळत करू यार. दादा 91 ला केले बाबांनी,
91 मागितलाय का?
91.
बरोबर.
91 केले, व्यवहार होईल बरं.
बरोबर बरोबर,
100%.
हा बरं
100%.
व्यवहार होणारच आहे.
1.31
शेवट
बैलच देणार. 10,000 तोटा येऊ द्या, नावावर आले वापस नाही.
होऊन गेले आता किंमत.
हा
ये पाहूनच आम्ही आलो.
हे पाहून आले ना, ते म्हणता युट्यूब तर्फे आलेले,
ये पाहूनच आलो आम्ही.
बरोबर.
बरोबर बरोबर.
त्यांना वापस नाही,
नाही, अजिबात नाही.
नाही जाऊ देते म्हणे, गिराईक नाराज नाही करती.
नाराज करणार नाही. आता बी नाही. फक्त एक आहे, ठेप्यावर मागितल्यावर वापस
नाही
नाही, अजिबात नाही डायरेक्ट नाही आहे.
मग नाहीला औषध नाही.
नाही.
बरोबर. हे बाबा साईडला हो थोडं.
बर का, तुम्ही लवकर कळवा मोदीला.
हा बरोबर.
हा, बैलाचे भाव वाढले आणि कांद्याचे कमी कर म्हणा.
हा होतील होतील, 4 दिवस नंतर होतील.
नाही, कांद्याचे भाव बी वाढले पाहिजे, शेतकरी बी खुश झाला पाहिजे आणि बैलांचे बी भाव वाढले
हा बरोबर आहे, बरोबर आहे,
त्याला सांगून द्या.
पाहिजे.
बरोबर.
कुठलीही सरकार येऊ द्या,
4 जून नंतर 100% कमी होतील कांद्याचे भाव.
हा,
हा कुठलीही सरकार येऊ द्या,
कमी होती.
जास्त व्हायला पाहिजे,
कमी नाही, जास्त होते, जास्त होते, जास्त होते.
त्या चांगलं करू ना मग.
म्हणजे 2500 कोणतीही सरकार येऊ द्या, तू त्याच्यात काही विषय नाही, आपल्याला दोघं सारखे.
वाढतील तर आपला फायदा होणार आहे. बरोबर.
फक्त एक म्हणणं आहे, कांद्याचा शेतकरीला कमीत कमी कांद्याचा भाव 3,000चा झाला पाहिजे.
3000 झाला पाहिजे.
बरोबर.
बरोबर.
हा
त्याला हे कळत नाही का? या जोड्या 75,000ची जोडी 31 सांगू राहिले.
मग बरोबर आहे ना.
बरोबर.
बरं मी काय म्हणतो नाना, काय नाव तुमचं?
एकानं बोला वजन नको टाकू रे.
पवार.
पवार साहेब ठेप्यावर बोला, वापस जाऊ नका. आणि मी म्हणत नाही
ठेप्यावरच बोललो आम्ही,
ठेपेवच बोललो आम्ही.
ते 31 सांगायचे, 1,30,000 सांगायचे.
आम्ही एकदम
बरं 1.25 लाखाला घेता का?
आम्ही एकदम ठेपेवर.
ठेप्यावर बोललो आम्ही.
कुठे ते मोठे शेट कुठे? नाही ना,
तेच मोठे शेड ना बावीस.
हा भाऊ आहे. बरं किती रुपयाला घेता?
याच्या पुढे नाही आता.
ते दिसत ना ते युट्यूबला.
फायनलला पहिले 6 वेळा खेळायचे, आता सेमी फायनल झालं, 3 वेळा रिजेक्ट येऊन जातो. म्हणजे 6 गाड्या सुटता ना, पहिले 2च गाड्या होत्या.
चार गाड्या पुढे. बरोबर बरोबर.
पहिले पा क्वालिटी पा, वस्तू पा, बघा ना, बघा क्वालिटी. 91-95 ला मागू राहिले. मी बी सर्व हा चालू यार देणार त्यांना गोरे, गिरायकाला वापस नाही.
91-95 ला मागताय का? बरोबर बरोबर बरोबर
पण मग ते
थोडा हळूहळू पुढे घ्या आणि पुढून मागं घ्या, दोघांच्या हातात घ्या, दोघांच्या हातात जाऊ द्या,
आम्हाला पाय पाय द्या त्यांचे.
जाऊ द्या पुढं.
91-95 हजारला मागणी झालेली.
एक सुपर माल हो आणि आवळे जावळे, पण ठेप्यावर मागितलं तर आपण व्यवहार करणार आहे.
लवडा
बरोबर.
100% व्यवहार होणार.
हा व्यवहार होणार म्हणजे होणार.
म्हणजे व्यवहार होणार आहे आपला.
दात वगैरे बघू शकता मित्रांनो,
हा दात दाखवू राहतोय, 6 दात तो
स्वतः दाखवतोय मित्रांनो.
मागच्या हप्त्याला बी दाखवले होते त्यांनी. दाखवा दाखवा यांना दात दाखवा. हा राहता थोडेफार राहता, दाखवा यांना बी दाखव. सहा आहे दादा दोघं बी. कुठले तुम्ही?
यावल.
यावलचे आहे का?
हो वा,
व्यवहार पैसे.
यावलून आलेले.
बरोबर.
बरोबर
त्यांचं काय आहे, त्यांचं नाही झालं तर मग यांची नोट घेऊ.
बरोबर आहे.
गाव अंजाळा.
आंधळा गाव का?
हा,
अंजाळा,
यावल तालुका.
यावल तालुका.
बरं बरं
जिल्हा जळगाव.
सर्व कामा चालू आहे का?
दादा 2-4 दिवस लाईन लावा लागते. आज गाड्याला चालू आहे, ते जमान्यात आले सर्व कामाला चालतील, त्याचं काही टेन्शन नाही.
आपल्याला नाही घे.
तुम्ही घेऊ नका, मला काही राग नाही त्याच्यात, माझा व्यवसाय आहे.
हा
तुम्हाला बी कुठे बी मिळतील, मला बी गिरेक कुठे बी मिळेल. पण एक तुम्ही समजदार माणसं आहे, मी तुम्हाला 21 सांगितले, जाऊ द्या ते 21 बी जाऊ द्या, तुमचे 95 जाऊ द्या, तुमचं फायनलचं काय व्यवस्थित बोला.
फायनलच बोल.
फायनल बोललो आम्ही याच्या पुढे. फायनल
काय म्हणतो,
95
लाखला मागू नका, मला 21 कोणी देत नाही आणि तुम्ही लाखाला मागू नका,
घ्यायचे कितीला ते बोला.
फक्त बोला ठेप्यावर.
असं बिरीत देऊन टाक.
95 असले तर थाप मारा.
जनतेचं बा पूर्ण लक्ष आपल्याकडे आहे. हा,
तर एवढं आपले असेल तर थाप मारा.
आपण राजकारणचा काही विषय घेत नाही, आपला व्यवसायाचा विषय, बाकीचा विषय.
ए बाकीचं जाऊ दे मर्दा, काय
हा
मारा 95 मध्ये जा, थाप मारा चला.
योग्य ते चला चला, आमचं 95 मध्ये फायनल आहे.
बरं, 1.15ला
अहो माऊली, आता
आम्ही फायनल जेवढे
थाप मारा.
फायनल म्हणल्यावर काय आहे?
तुम्ही 2 मिनिटं ऐकून घ्या, तुम्ही सोडून देशाल. मी काय म्हणतो, तुम्हाला आमंत्रण चुल्याने दिले, तुम्ही जेवून जा. मी हे माझं म्हणणं आहे, तुम्हाला पहिलं आमंत्रण चुल्याने, तुम्ही जेवून जा आणि वासरे घेऊन जा. मला द्यायचे मनापासून. तुम्हाला बी कळतं, मला बी कळतं, यावर कुठं होईल.
आम्हाला हाकलायचे ते त्यांच्यात नफा नाही काढायचा आम्हाला.
मी लोभ मध्ये पडणारा माणूस नाहीये. मी काय म्हणतो, मी लोभ मध्ये पडणारा माणूस नाही. मला इतकेच आले पाहिजे मी असं म्हणत नाही. थोडस पुढं तुम्ही या, थोडं मी येणार, देणार वासर.
आता लय पुढं आलो आम्ही, लय पुढं आलो.
हा, लय पुढं चालून आलो आम्ही.
बैठकला बसले ना, थोडंफार करावं लागतं.
झालं ना मग.
शेवट आम्ही जेवढी अपेक्षा होती ना तेवढी मागून
दलाल राहिला ना 5,000 10,000 लगेच वाढवून दिला. आपल्या दलाल आम्हाला नाहीये, साधे सिंपल माणसं आहे आपण.
हा नाही, ते बी तुम्हाला 1000 रुपयावर बैल घेऊन
बरं बोलता का नाही?
नाही.
एवढ्या जनतेसमोर सांगतो, 95 96ला ते मागताय, 1.15 सांगितलंय, त्यांचं धन्यवाद केलं पाहिजे, बरोबर? हे घ्या दादा, मागितल्याबद्दल धन्यवाद. घ्या नोट, घ्या नोट घ्या. मागितल्याबद्दल धन्यवाद, आभारी. असेच दावणीला भेटत राहा, काही टेन्शन नाही. घेऊ दुसरी नोट? ओके ठीक आहे. कुठे गेले रे ते? या दादा इकडं.
वडाची वासर पुढे.
या इकडे तुम्ही आता फोकट मध्ये वापस नाही, तुम्ही या इकडे नका घेऊ ना, इकडे या. त्यांना विचारून त्यांची नोट वापस दिली मी, त्यांना विचारून त्यांची नोट. हे दुसरे गिरेक आहे, रावेरून आलेले आहे. नाव काय तुमचं?
यावल यावल यावल.
यावल. यावल
अंजाळा.
अंजाला.
नाव सांगा तुमचं.
ए पुढे हाकला.
नाव सांगा, नाव.
सावदा शंकर बादशाह. सावदा शंकर.
सौदा शंकर बादशाह.
हा, अंजाळा.
कुठले आपण? अंदाळा,
अंदळा यावल.
रावे
रावेर,
यावल तालुका.
यावल या.
यावल तालुक्याचे ते.
यावल तालुक्याचे.
बरं जाऊ द्या, बाकीचं सर्वांना माहिती आहे. 1.5 लाख 1.25 लाख सांगायचे, बरं मन मोकळं किती रुपयाला घेता जाऊ द्या, तो बाकीचा विषय. द्यायचे बैल. हा मन मोकळं घ्या, फक्त मन मोकळं घ्या.
97,000.
आकडा काढून राहिले तुम्ही असं.
बराबर आहे.
हे 3 कमी लाखाला मागताय, बरोबर?
बरं बरं त्या बरोबर
आणि ते समोरचे म्हणत होते लाखाला करा तरी नाही दिले.
बरोबर.
बरं 1.11ला मला द्यायचे.
द्यायचं राहिलं असतं तुमच्या जवळ आलो नसतो.
1 लाख आहे.
असं 1 लाखाला मागितले.
1 लाखाला मागितले.
बरोबर बरोबर.
बरं 1,08,000, 1,08,000 तुम्ही सोडून देशाल.
ठोका आता, ठोका. नाही. नाही, आमले गणपस्थानी सुटले बी तर
बैल द्यायचे. दुसरं आमंत्रण तुम्हाला आहे. 2 मिनिटं ऐकून घ्या.
गेले बी तर आमले काही गणपस्थानी. चला ठोका तुम्ही, आमले काय भाडा आहे?
बैल इथं जरी असे घे. नाही ठोकाला घ्यायला नाही. एक एक नवला मला पडलेले ते, पण तुम्हाला एक ए तिकडे घेऊन, तिकडे घेऊन पुढे घेऊन इथं उभे कर, उभे कर इथं उभे कर.
नाही पहा तुम्ही आता. नाही पाहू आता. हा.
ए, आक्रमक.
बस.
बस बस, दोघं टाईट धरा. बैल असे सारखे झाले पाहिजे. अरे बघा हो, आवळे जावळे काय क्वालिटी बैलांची.
ठोका मग. क्वालिटी काय ठोका, पैशाची क्वालिटी.
नाही क्वालिटीचे पैसे देऊ राहिले दादा तुम्ही.
क्वालिटीचे पैसे झाले ना, 1 लाख रुपये कमी थोडे झाले.
ठोका एक पेटी सांगितलं ना.
दादा 1,01,000ला मागताय, 1,08,000 सांगितले.
हा हा, बोला ना. अरे वा, बरोबर बरोबर.
व्यवहार होणार आहे जवळ आहे एकदम व्यवहार.
हा जवळ आहे एकदम. बरोबर.
फक्त जनतेने आता निर्णय घेतला पाहिजे, गिरायकाला वापस नाही.
नाही नाही, बरोबर.
बादशाह आलेले आपल्या आपल्या दावणीवर, इथं काही दलाल आम्हाला नाहीये.
बादशाह.
मी काय म्हणतो, माझे 1.8 जाऊ द्या आणि तुमचे 1.1 जाऊ द्या. बोलू का
नाही, मी नाही सांगत तसं बोला ना तुम्ही. ठोका तुम्ही,
ठोका आता.
मग आता तुम्ही सोडून देशाल.
ठोका तुम्ही बस. नाही हा नाही रे नूर रे कोणी असतो.
दोघीकडून काही नाही रे आणि आपल्यामध्ये त्या
चला ठोका.
नाही नाही नाही, कुठे गेले ते दादा?
मन मोकळ्या मनानं.
जाऊ द्या, दादाला बोला नको काय नको, दादाला बोला ना.
हा, चॅनल मारते आले आमुबी.
नाही हो तुमचे ना, त्यांना दुसऱ्याला कशाला बोलू.
हा हे आमच्या समजलं का?
चला मंडळी, थोडं मागे सारखं पहिले दिसू द्या.
चॅनल मारते आले ना तुम्ही बी काय.
हा चॅनल मार्फे आलेले, वापस जाऊ द्यायचं नाही त्यांना.
बरोबर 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 बरोबर.
ही जोडी मागू राहिले ते, बैल दिसायला पाहिजे.
ही जोडी मागताय.
बरं बैल 1,01,000ला मागताय,
बरोबर बरोबर. एक एकला मागताय का?
1,01,000ला मागताय. फायनल मी सांगितलेले आहे त्यांना 1,08,000.
एक आठ, एक आठ पाय.
1,08,000 रुपये फायनल सांगितलं.
1,08,000. विकास पाटील त्यांना सांगितलेले. आता व्यवहार एकदम जवळ आलेला आहे. घे हातावर हात घे, चल जाऊ दे. बाकीचं त्यांना द्यायचंय फक्त. 1.1 ला मागताय आणि मी 1.8 सांगितलेले.
आता अशा करा नको तुम्ही, डायरेक्ट ठोका बाई.
तुम्ही बी सोडून देशाल मग.
नाही तसं काय गणपास स्थानी सोडला बी तर समजलं का?
नाही मग 10 लाखाची गाडी पिक नाही जवळ आलेले.
असू द्या ना मग, आमचं बी तसं ठेवलं नाही.
बर
समजलं? अरे वर खडबी आलं तर तुमच्या नावावर तुम्ही वासरास का?
हा नाही भाऊ ना लगे आज येतात बोलून मी भाऊ ना काय
समजलं का?
ओ जाने मन,
ठोका ठोका ठोका
इकडे पुढे या. अरे तिकडं वा, बैल दिसूनही राहिले.
ठोका तुम्ही. हा ठोका.
बैल जरा असे फिरून आणा बाबा. बघा हे पब्लिक बघा, बघा जनतेचं किती प्रेम आहे आपल्यावर, आहे का नाही?
1,01,000. हा आता पाहता मग तुम्ही आमच्या पाहता तुमच्या तर दर शनिवारी व्हिडिओ पाहता आम्ही तुमच्याला.
जनतेचं प्रेम किती आहे. बरं मी काय म्हणतो, जनतेचं प्रेम आहे, जाऊ द्या ते बाकी.
दाखवा तुमचा हात दाखवा, दाखवा. अरे दाखवा तुम्ही, तीन नाही आपण पाच करू पूर्ण.
नाही, नाही, बोल का.
बरं, ते एक एकला मागितलंय ना एक ते, आणि तुम्ही एक आठ सांगितले.
हा सर का बाजूला मंडळी.
अरे तुम्ही एका जा भाऊ, तुम्ही काय सांगा नको.
म्हणजे मागून गेले.
नाही नाही, मग त्याची नका ना,
तुमची इच्छा नसणार तर काही विषय नाही, नोट वापस घेऊ शकता तुम्ही.
हा समजलं का?
तुमची नोट वापस देऊ ना, नाही म्हणले तर
तुमची इच्छा नसणार तर नोट वापस घेऊ शकता, बळजबरी नाही इथं आमच्याकडं.
हा चालेल चालेल. हा हा हा
त्यांना साईडला घे, विचारून घे
एक पाच
नाही नाही नाही, तुम्ही ठोका होणार सर.
एक शब्द.
तू चांगलं नाही.
किती रुपयाला घेता
1,01,000 ठोका तुम्ही.
ठोका ठोका.
हा ठोका. नाही चाल चला नाही ना, जाऊ दे.
तुम्ही ना? 2 मिनिटं ऐकून घ्या. समोरचा मानतो फरक किती आपला?
आता तुम्हाला समजायला पाहिजे आम्हाला तिथे 6-7 हजार रुपये भाडं लागतील.
7,000 रुपये.
अरे भाडा मला 10,000 रुपये भाडा लागला ना हो.
मग एकच नाही आणलंच ना ना जोडी.
आणि नगाला लागू राहिलं, नगाला
अरे नगाला
समजलं, एकच जोडी नाही आणली
कर्नाटकची
5,000
ना.
गर्दी ती.
भाडे.
हा समजलं का?
एका नगाला तुम्हाला जोडी जा, तुम्ही आम्हाला एका नगाला लागतं.
हा आम्ही तुमच्या आम्ही तुमच्याच व्यापारीच्या लाईनच्या माणसं म्हशीवाले आम्ही.
बरं मध्यस्थी माणूस काय म्हणतो ऐकून तर घ्या. बरं घ्या हातावर हात घ्या, घ्या बरं घ्या हातावर हात.
आलं का लक्षात? हे हातावर हात नको पार, हातावर हात नको ठेवून पायावर नको पाय ठेवा. चला
अरे
मी काय
ठेवा तुम्ही ठोका.
बामणाशिवाय लगन लागत नाही हो.
हा
घ्या ना, हात तर घ्या.
अहो
नाही मी
काय म्हणतो
आम्ही बामण आहे.
काय सांगतो,
हा लिहा, हात लिहा.
चावी ठेवा म्हणा, वासरू बरं. तसं नाही काही इच्छा नसेल घ्या घ्या, जोडी घेतील ते.
नाही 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 यसले घ्या हातावर घ्या. सोडू नका.
भाऊ नाराज आहे ना?
बळजबरी नका करा, बळजबरी नका करा,
नाराज आहे ना? चालता होता
ओ एक मिनिट,
दुसरं बी गिऱ्हाईक आलंय.
नाराज आहे ना तो आले
ओ बाबा
बळजबरी करू नका त्यांना.
आपलं बी काही हे नाही, मी बी
एक मिनिट थांबव.
त्यांना असं वाटायला नको.
काही जयजबरी करत नाही भाऊ.
हा बळजबरी काही नाही आहे.
आलं का लक्षात? तुम्ही नाराजी आहे
अरे
जोडी घेतील ते जोडी.
ना, आपल्याला बी नको नाराजीचा सौदा.
ओ दादा, मी काय म्हणतो जास्त, ओ
अशा नाराजी सौदा पाहिजे मग गाण्या दर्शी गाडीत म्हैस मरी गेलती
नाराज तुम्ही, नाराज उराले, तुम्ही नाराज उराले.
अरे मी काय म्हणतो, किशोर मागे सरकून
गुजरात. मी बी तुमच्या लाईनचा
2 मिनिटं माझं
जा तुम्ही.
माणूस आहे,
ऐका, 2 मिनिटं कोणीच बोलू नका.
काका थोडं माया सारखा.
2 मिनिटं आम्ही सल्ला घेतो.
मी बी म्हशीचा व्यापारी आहे.
हा शर्ट तुम्ही युट्यूब बंद करा, युट्यूब लगेच नंतर लावा.
गिरायकला बळजबरी करा नाही.
तर मित्रांनो पब्लिक वगैरे बघू शकता तुम्ही, एकच नंबर आहे.
आणि तुम्हाला काही बोलले नाही पुढे, फक्त ते गोरे पाहिले तुमचे आणि ते दोन गोरे पाहते. हो पाहा लागले ते का गोरेचा नंतर मग लगेच सटकले.
वर खेळले.
ते म्हणता 1,01,000 द्या आणि मी काय म्हणलो आता बाकीचं काहीच बोलायचं नाही.
बरं
काय नाही सांगू नको तुम्ही, मी तुमच्या लाईनचा माणूस आहे, मी म्हशीचा व्यापारी माणूस आहे.
बरं ठीक आहे, अपमान करू नका. माझं लंच आहे ना, माझे 1.8 कोटी, फक्त 1,03,000 रुपये द्या. थाप मारले मी. या इकडे चला.
हा
चला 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 या.
1.11, 1,11,000
किती झाला शेटा?
फक्त 1,05,000 दिलेले.
बरं,
1.11ची थाप आहे.
एक अकराची ताप आहे.
बादशाह जरा या तिकडे घ्या.
बादशाह बाई चला.
अरे बैल जगो पे आणतो.
बैल जगो में रंदा बोला मैंने, तुम काय को कहीं कर रहे?
जरा इकडं.
जाओ उधर राव मालक.
चला.
नाही नाही, तुम्ही दोन धंदा मला.
तुम्ही सांगा नाव, तुमचं नाव मी तिथं. इकडून नाही काका तुम्ही.
राहू. बैल कसे धरायचे तुम्हाला माहिती आहे.
शिया शेठ, तुम्ही बी या इकडे या. बरोबर बरोबर.
हा.
नाव काय दादा आपलं?
नाव काय आपल्याला? जितेंद्र.
जितेंद्र बादशाह.
बरोबर. कुठले शेडे?
ये यावल.
अंजाळा, अंजाळा.
बरोबर.
तालुका यावल.
कसा गेला सौदा आपण?
यावल आलेलं आहे आपल्या नावावर.
बरोबर बरोबर बरोबर.
बरोबर.
ही जोडी दिली त्यांना 1.5 ला, 1.11ची थाप आहे.
1.11ची ताप आहे.
आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
वापस.
गण 1.5 लाखाची जोडी आहे.
बरोबर बरोबर
पण ते काय म्हणतात, शेठ तुमच्या नावावर येले, आम्ही रोज तुमचा व्हिडिओ एक एक तास पाहतो, शेठ देऊन टाका.
बरोबर. नावावर आले. बरोबर.
बरोबर
दिले नफा नुकसानचं काही 1.5 ला दिलेले फक्त.
बरोबर.
बरोबर बरोबर.
मान्य ना दादा? चला माझ्या साईडला.
बांधा.